आधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत दिल्लीत बैठक, नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मुंबईतील एका हॉटेलमध्ये चर्चा. राज ठाकरेंसोबत भाजपाचं केंद्रीय नेतृत्व आणि महाराष्ट्रातल्या नेतृत्वासोबत ही चर्चा फक्त मनसेला महायुतीत घेणं एवढ्यापुरतीच मर्यादित नाही. राज ठाकरेंना सोबत घेण्यामागे मोठी रणनीती असल्याची चर्चा आहे. सध्याच्या राजकीय स्थितीनुसार भाजपाने राज ठाकरेंसमोर तीन पर्याय ठेवले आहे. त्यातला पहिला पर्याय सर्वात मोठा आहे. मनसेचं शिंदेच्या शिवसेनेत विलिनीकरण करून शिवसेनेचं नेतृत्वच राज ठाकरेंनी करावं, म्हणजेच शिवसेनेची कमान राज ठाकरेंकडे घ्यावी. अर्थात शिवसेनेचं अध्यक्ष राज ठाकरेंनी व्हावं. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेत फूट पडली. निवडणूक आयोगाने शिवसेना शिंदेच्या हातात दिली. मात्र आता हीच शिवसेना राज ठाकरेंना सोबत घेऊन त्यांच्याच हाती देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आल्याची माहिती आहे. मात्र तुर्तास होकार देण्यास राज ठाकरेंनी नकार दिला असून सुरुवातीला इतर पर्यायांवर विचार करणार असल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे शिंदेच्या बंडानंतरही राज ठाकरे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. मात्र त्यावेळी तसं काहीच घडलं नाही. आता पुन्हा हालचाली सुरू झाल्याचं दिसत आहे. दरम्यान राज ठाकरेंनी या प्रस्तावाला होकार दिल्यास एकनाथ शिंदे काय भूमिका घेणार याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलं आहे. कारण सध्या शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेची धुरा आहे.